नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. आज आपण पावसाळ्यामध्ये लहान मुलांचा आहार कसा असावा, मुलांच्या आहारामध्ये कोणते पदार्थ देणं टाळावं याबद्दल सविस्तर माहिती पाहूया. पावसाळ्यामध्ये दूषित अन्न आणि दूषित पाण्यामुळे होणाऱ्या प्रमाण जास्त असतं. बऱ्याच वेळा काही कळत आणि नकळत गोष्टींमुळे लहान मुलांना आहारातूनही या गोष्टींचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे आहारात कोणकोणते पदार्थ देणं टाळावं याबद्दल सविस्तर माहिती असणं गरजेचं आहे. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ Sujan Sangopan या चॅनलवर पाहत राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांसोबत या चॅनलवरील उपयुक्त माहितीचे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना या माहितीचा फायदा होईल. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि शेअर करायलाही विसरू नका. चला तर मग आपण सुरुवात करूया. यापूर्वी आपण बाळाच्या आहारात कोणते पदार्थ द्यावे याबद्दल माहिती पाहिलेली आहे. पावसाळ्यामध्ये अन्नपदार्थांवरती माशा, कीटक बसून त्यामधून जंतुसंसर्ग खूप लवकर होऊ शकतो. तसेच अन्नपदार्थांवरती बुरशी येऊनही होणाऱ्या आजारांचं प्रमाण जास्त असतं. त्यामुळे आहारामध्ये कोणते पदार्थ देणं टाळावं हे माहीत असणं गरजेचं आहे. पावसाळ्यात लहान मुलांच्या आहारामध्ये अस्वच्छ ठिकाणी तयार केलेले आणि शक्यतो बाहेरील पदार्थ देणं टाळा. तसेच शिळे आणि उघड्यावर विकले जाणारे कोणतेही पदार्थ मुलांना देऊ नका. प्रिझर्व्ह केलेले, कच्च्या स्वरूपात दिल्या जाणारे कोणतेही पदार्थ पावसाळ्यामध्ये मुलांना देऊ नका. त्यामधूनही जंतुसंसर्ग होण्याचा धोका जास्त असतो. घरामध्येही बऱ्याच वेळापासून बनवून ठेवलेले किंवा उघडे राहिलेले अन्नपदार्थ मुलांना देणं टाळा. पावसाळ्यात पचनासंबंधीच्या बऱ्याच तक्रारी दिसून येतात. त्यामुळे मुलांना आहारामध्ये जास्त प्रमाणात तिखट, तेलकट, आंबवलेले, मसालेदार, प्रिझर्व्ह केलेले रासायनिक पदार्थ दिल्यास मुलांच्या पचनातक्रारी उद्भवू शकतात. कापून ठेवलेली फळं, उसाचा रस, जास्त वेळ तयार करून ठेवलेले ज्यूस या पदार्थांवरतीही जंतू वाढण्याची शक्यता जास्त असते किंवा बाहेरील ज्यूसमध्ये दूषित पाणी असण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे हे पदार्थही मुलांना देणं टाळा. पावसाळ्यात लहान मुलांच्या आहारामध्ये प्रिझर्व्ह केलेले जंक फूड, केमिकलयुक्त पदार्थ किंवा कच्च्या स्वरूपात दिले जाणारे कोणतेही पदार्थ देऊ नका. पावसाळ्यामध्ये लहान मुलांच्या आहारामध्ये मासे देणे टाळा, कारण पावसाळा हा माशांचा प्रजनन काळ असतो. त्याऐवजी तुम्ही मटण, चिकन, अंडे योग्य प्रमाणात किंवा त्याचं सूप बनवून देऊ शकता. पावसाळ्यामध्ये पालेभाज्यांना चिखल लागून त्यावरती जंतूंची वाढ होऊ शकते. मुलांना पालेभाज्या व्यवस्थित मिठाच्या पाण्यात धुवून, सुकवून आणि व्यवस्थित शिजवून मगच दे. मोड आलेली कडधान्य घरी बनवलेली, ताजी आणि शिजवूनच मुलांना द्या. कडधान्याला मोड जास्त प्रमाणात आले तर त्यावरतीही बुरशी लागू शकते. पावसाळ्यातील थंड वातावरणामुळे पदार्थ व्यवस्थित आंबवले जात नाहीत. जर पदार्थ व्यवस्थित आंबवले गेले नाहीत तर ते खराब होऊन त्यामुळेही बाळाला त्रास होऊ शकतो. त्यामुळे पावसाळ्यामध्ये शक्यतो आंबवलेले पदार्थ देणं टाळा. आंबवलेल्या पदार्थांमुळे मुलांना पचनाच्या तक्रारीही होऊ शकतात. पावसाळ्यातील अगदी थंड वातावरणामध्ये लहान मुलांना आंबट फळं देणं टाळा. वातावरण स्वच्छ असताना दुपारच्या वेळेमध्ये योग्य प्रमाणात गोड, रसाळ आणि नैसर्गिकरित्या पिकवलेली त्या सीझनमधील फळं मुलांना तुम्ही देऊ शकता.
पावसाळ्यात मुलांना घरी बनवलेला ताजा पौष्टिक सुपाचा आहार नियमित दिला तर पावसाळ्यामध्ये होणारे आजार मुलांना होण्याची शक्यता खूप कमी असते. पावसाळ्यात आहारात काय खावे यासोबतच काय बेकरीमधील पदार्थांमध्ये पावसाच्या वातावरणामध्ये बुरशी चढण्याची शक्यता जास्त असते, त्यामुळे मुलांना शक्यतो या वातावरणामध्ये बेकरी प्रोडक्ट देणं टाळा. जर मुलांना बाहेरील अन्नपदार्थ द्यावे लागत असतील तर ते शिजवलेले, गरम आणि पौष्टिक, पचनास हलके आणि स्वच्छतेची काळजी घेऊन बनवलेले असतील याची काळजी घेऊनच द्या. म्हणजे बाहेरील अन्नपदार्थामधून जंतुसंसर्ग होण्याची शक्यता कमी असते. यासोबतच पावसाळ्यामध्ये लहान मुलांची कशी काळजी घ्यावी, पावसाळ्यामध्ये लहान मुलांना कोणते आजार होऊ शकतात आणि त्यासाठी आपण काय उपाययोजना करू शकतो, नवजात बाळाची पावसाळ्यात कशी काळजी घ्यावी, बाळाच्या आहारामध्ये पावसाळ्यात कोणकोणते पदार्थ द्यावे याबद्दलही सविस्तर व्हिडिओ पाहू शकता. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ चॅनलवरती पाहत राहण्यासाठी sujan sangopan या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. परत भेटूया नवीन माहितीसह. धन्यवाद.